लाॅकडाऊनमधील वीज बिल माफ करा यासह विविध मागण्यांसाठी Vidarbha राज्य आंदोलन समितीतर्फे तहसील कार्यालयासमोर सोमवारी सुरेंद्र खेरडे आणि अशोकराव हांडे यांच्या नेतृत्वात ठिय्या आंदोलन करण्यात आले. विजेचे स्थिर आकार कमी करा, लाॅकडाऊनमधील वीज बिल माफ करा, विदर्भातील तरुणांना प्राधान्याने नोकरी द्या, युनिटचा दर कमी करा यात आदी मागण्यांचा समावेश होता. या आंदोलनात संजय पवार, मनोहर देशमुख, ॲडव्होकेट राजीव अंबापुरे, सुधाकर थेटे, पुरुषोत्तम मारोटकर, अरुण शेळके, विनोद वाघ, सुशील कवचे, दिनेश जगताप आदी नागरिक उपस्थित होते.
आज Vidarbha राज्य कृती समितीतर्फे एक दिवसाचं कृती आंदोलन आम्ही हे साठी इथं आम्ही ठिय्या आंदोलन केलं. आमच्या प्रमुख मागण्या म्हणजे या लॉकडाऊनच्या काळात जे काही वीज बिल वाढलं आणि जे हे वीज बिल खूप आलं लोकांना, ते सरकारने भरावे आणि जनतेला माफ करण्यात यावं, यासाठी आमचं आज प्रमुख यानं आमचं आंदोलन आहे. आणि तसेच Vidarbha हा वेगळा करण्यात यावं. विदर्भात वीज आहे, पाणी आहे, कोळसा आहे आणि सगळ्यात मोठं म्हणजे 6000 मेगावॅटपेक्षा जास्त वीज विदर्भात तयार होते. विदर्भाची गरज फक्त 2000 किंवा 2200 किलोवॅटच आहे आणि बाकीची वीज सर्व मुंबई आणि पश्चिम महाराष्ट्रात जाते आणि आम्हाला अंधारात ठेवण्यात येते. यासाठी आम्हाला वेगळा Vidarbha हवा आहे. तसंच सरकारने जे नवीन कृषी कायदे केले, 3 कृषी कायदे केले, त्यांना आमचा पाठिंबा आहे. या सर्व याच्यासाठी आज आम्ही इथे आंदोलनाला एक दिवसासाठी बसलो.
Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.